सावनेर तालुक्यातील नंदागोमुख या गावात गेल्या काही महिन्यांपासून पाणी पुरवठा योजनेअंतर्गत गावातील संपूर्ण रोड फोडून टाकलेत. काल परवापासून त्या फोडलेल्या रोडचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे, परंतु पाहिजे तसं काम होत नसल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. ठेकेदार हे मनमर्जीनं काम करून घेत आहेत, विनाकारण ग्रामपंचायतमध्ये बसून राहतात. तसेच जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि घाटीबंदे यांच्या आशीर्वादानं हे बोगस काम सुरू आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. ठेकेदार स्थानिक नागरिकांना वारंवार धमकी देत आहेत. या रोडचं खोदलेले पाईपलाईनचं भरण उत्तम आणि चांगल्या दर्जाचं काम झालं पाहिजे, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नांदागोमुखमधून काही लोकांनी आम्हाला फोन केला आणि काय समस्या आली ते जाणून घ्या. आपल्यासोबत जुळले आहे तेथील ग्रामपंचायत सदस्य. तर सदस्य साहेब, काय नाव तुमचं?
माझं नाव आहे वार्ड क्रमांक दोनचे मी सदस्य आहे नांदागोमुखमधून. मान माझं नाव आहे रोशन मधुकरजी मिलमिले, राहणार नांदागोमुख, वार्ड क्रमांक दोनचे ग्रामपंचायत.
हां, समस्या काय झाली तुमच्या गावाची?
समस्या एक झाली की मी माझ्या कामावर होतो आणि हे सर्व गावकरी मंडळी ते या ठिकाणी उ उपस्थित झाले. उपस्थित असताना त्या सर्व गावकऱ्यांनी मला कॉल केला. गाव गेला की असा अशा प्रकारे कॉल केला की या ठिकाणी पाईपलाईनचं जे काम चालू आहे, काम चालू असताना या ठिकाणी जे का काम केलं तर ते भरगस्त प्र प्रकारे असा म्हणजे हा ते भरणचं चालू आहे.
भरण जे भरण आहे सिमेंट कॉन्क्रीटचं ते भरण चालू आहे.
तर त्या प्रकारे असे म्हणजे त्यांनी चार इंचाचा मटेरियल भरत आहे आणि तो असा निकृष्ट दर्जाचं काम करत आहे की म्हणजे एकदम त्या गावकऱ्याच्या मनात आलं की हे डस्ट वापरत आहे, ते डस्ट वापरत आहे तर त्या डस्टच्या ह्याच्याने हे सर्व काम म्हणजे मटेरियल निघून जाईन बा काही दिवसानं, असं गावकऱ्या मंडळींनी मला बोलवण्यात आलं आणि मला सांगण्यात आलं. त्यानंतर मी आलो. या मी आल्याच्यानंतर मी या ठिकाणी काम बघितलं. काम बघितलं तर मी पाहता क्षणी त्यांना त्या गावकऱ्यांनी मला म्हटलं की काम आम्हाला नाही पाहिजे, तर मी का काम थांबवलं. काम थांबवल्याच्या नंतर मी ठे मान्य ठेके जे ठेकेदार आहे, ज्या वंजारी वंजारीने ज्या ठे काळे ठेकेदारांना काम दिलं त्यांच्या रोजदारांनी हे काम करत असताना मी ते काम थांबवलं. ते टाक काळे ठेकेदार आले आणि ते आल्याच्यानंतर त्यांनी मला म्हटले की या ठिकाणी म्हणे मला त्यांनी सांगितलं मी काम करत आहे म्हणे, तुमचा हस्तक्षेप नाही म्हणे. मी म्हटलं माझा हस्तक्षेप का बरं नाही आहे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि त्यांनी असा आरोप माझ्यावर लावला की तू तुम्हाला पैसे नाही देत, म्हणजे तुम्हाला तुम्ही पैशाची मागणी केली बा, असा माझ्यावर आरोप लावला.
मी दीपक चिरकुखोंडे नांद्याहून बोलतो. काले साहेब रोडचं काम घेते आणि त्यांना मी म्हणलं होतं का चार इंचच्या वर रोड बनवा, ते म्हणलं तुझ्या घरचं आहे का, आणि लोकांच्या घरात पाणी घुसते साहेब. ते काले साहेब रोड काम करत नाही धड.
त्याला तुम्ही आता तुम्ही ठेका देता, कोण्या बेसिंगवर देता? आणि तो दुसऱ्या माणसाला तुला पैसे खाल्ले असं किंवा हे केलं असेल तेव्हा तो आपलं काम
ते काळजीने सांगितलं का काम उत्तम बरोबर हंड्रेड पर्सेंट चांगलं काम आहे म्हणून.
काय काही काम नाही, गलत काम आहे. कालेजीचं डुप्लिकेट सिमेंट वापरते, आपल्या महाराष्ट्राचं सिमेंट वापरा म्हणा, हां, चंद्रपूर कंपनीचं सिमेंट वापरा, गिट्टी वापरा, रेती वापरा.
आखरी काय तुमचं म्हणणं का कसं काम झालं पाहिजे, काम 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 कसं झालं पाहिजे असं तुमचं काय मत आहे?
अरे हे रोड डबला ना, मी इथेच पाहिलं ना. हां, आमचं मत आहे का रोड चांगला बनला पाहिजे, रोड चांगला बनला पाहिजे. गावाचा जसा रोड आहे ती एक फुटाचा तसा रोड बनवून द्या. तुम्ही काम घेतलं लोकायले, कोणा ज्याले लोकाले पैसे दिले असेल त्या लोकाले तुम्ही काय दुसऱ्याला वार करता, तुम्ही पैसे खाल्ले त्याले म्हणा. हे गावाचा आहे ना विकास, काय पैसा थोडी आहे.
अ, काय नाव आपलं आणि आपलं राहणं कुठं आणि हे जे
हरिश्चंद्र शेषरावजी सातपुते, मुक्काम नांदागोमुख.
हे जे काम चालू आहे कसं पाहिजे तुम्हाला काम जे चालू आहे?
कसं म्हणजे व्यवस्थित झालं पाहिजे, आम्हाला एवढंच आहे. कोणची गाडी घोडी आल्या तर ते रस्ता जर दबला कुठं म्हणतात तर पडलं नाही पाहिजे कोणी असं. कोणाच्या गाडीवर लहान पोरगं राहते, तो जर स्लिप झाली, खालून जर रस्ता झाला तर कोणी पडू शकते. आम्हाला असं म्हणणं आहे का फक्त रोड जसा आहे पहिले ह्याच पद्धतीनं, म्हणजे हे जो गड्डा आहे, गड्डा तो जर बस पडला तर त्याच्यामुळं कसं ते गाडी जे आहे ते स्लिप मारायचं भेव लागते आणि लहान मुलं जर असलं तर पडू शकते त्या गाडीवरून. म्हणजे गाडीवाला बीचं चांगलं हे होते आणि जाण्या येणाऱ्याला चांगलं होते.
अ, काकाजी काय नाव आहे आणि आपण राहणार कुठे?
माझं नाव तेजराम लक्ष्मण मिलमिले, नांदागोमुख. हे जे जलजीवनचं काम केलं आहे, हे पाईपलाईन टाकल्यानंतर नाल्या नाल्या केल्या होत्या, त्याच्यात पाईपलाईन टाकल्यानंतर आता हे कॉन्क्रिटिंग करत आहे, पण हे बोगस कारभार आहे.
समोर इकडं पाहिजे.
या बोगस कारभारासाठी आमच्या गावाचं चांगलं काम व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
अ, बाबूजी काय नाव आहे आणि काय समस्या आहे?
हा, माझं नाव गिरीश मुकुंद मोहाडे, नांदागोमुख, सामाजिक कार्यकर्ता. या ठिकाणी बरीचशी आता गर्दी दिसली, अनायासे आलो तर म्हणलं कशाबद्दलचं आहे. हे जलजीवनमधून जे ग्रामपंचायतने काम केलेलं आहे आणि पाईपलाईन टाकली आहे, पी व्ही सी पाईपलाईन आहे, त्याच्यावरती मातीचं काम आहे आणि आता वरून कॉन्क्रीट करत आहे. परंतु हे कॉन्क्रीट हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. जे इस्टिमेटमध्ये पाहिजे त्यानुसार काम होत नाही, कारण गावचा मेन रस्ता आहे आणि इथून जवळजवळ पंधरा टन वीस टनाच्या गाड्या गावामध्ये येतात आणि असं जर निकृष्ट दर्जाचं जर काम झालं तर आताच जर गाडी गेली, आता जर ट्रॅक्टर गेलं तर रोड दबत आहे. भविष्यात पुन्हा हे काम होणार नाही. शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा, जनतेच्या पैशाचा सदुपयोग व्हावा आणि एक उत्कृष्ट असं दर्जेदार काम चांगलं व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि निकृष्ट जर काम झालं त्याची रिसर्च चौकशी होऊन ठेकेदार आणि जे कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, हे सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो आहे.
सर काय नाव आहे आणि अ, काय समस्या आली आहे?
माझं नाव आहे गणपत पंढरी मिलमिले, माजी सरपंच, नांदागोमुख.
माजी सरपंच.
या ठिकाणी जलजीवन पाणीपुरवठा योजनेतलं जे ना नाल्याचं काम झालेलं आहे, पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, ती टाकल्यानंतर आता ते खड्डे बुजवण्याचं काम आता सुरू आहे. परंतु या ठिकाणी जे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे तर ते मसाला अ, लाईननेच टाकलेला आहे रोडनं, नाले नालेने एकसारखं लांब लचक डस्ट टाकून राहिले. सिमेंटचं प्रमाण किती, गिट्टीचं किती, रेतीचं किती, डस्टचं किती, हे प्रमाण काही नाही. एकच पोते फोडले की लांब लचक अशी टाकून नळीने पाणी सोडून राहिले आणि पावड्याने त्याला हे करून डायरेक्ट टाकून राहिलेले आहे. तर कालपासून काम केलं तर आजच रोड बुजून गेला आणि हा मेन स्पॉट पडतो बसस्टँड म्हणजे, तर ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. घेणारे घेतात, खाणारे खातात आणि या ठिकाणी काम निकृष्ट करतात. पण आमचं काही म्हणणं नाही, खा तुम्ही काही करा, पण आमचं रोडचं काम चांगलं झालं पाहिजे.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.